नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण भेंडी मसाला कसा बनवायचा ते या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर भेंडी मसाला बनवण्यासाठी भेंडी घेतलं. भेंडीला आपण मस्त असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. भेंडी धुवून घेतल्यानंतर एका कॉटनच्या कपड्याने आपल्याला छान याला भेंडी कोरडी करून घ्यायची आहे. नंतर भेंडीची देठ काढून आपल्याला अशा प्रकारचे लांबट आकाराची भेंडी कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही भेंडी कट करून घेतलं. तर पूर्ण ही भेंडी कट करून घेतलेली आहेत. भेंडीचा आपल्याला कुठलाही प्रकार करताना आपल्याला भेंडी भाजून घ्यावी लागते. तर मी भेंडी भाजून घेण्यासाठी कढईमध्ये तेल घातलं. नंतर कट करून घेतलेलं आपल्याला याच्यामध्ये भेंडी घालून घेतलं. तर मस्त असे आपल्याला 3 ते 4 मिनिटे या भेंडीला आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही भेंडी भाजून घेतलं. तर भेंडी भाजली गेलेली आहे. तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर गॅसवर कढई ठेवली, नंतर त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर खडे मसाल्यामध्ये मोठी विलायची टाकली, लवंग टाकलं, दालचिनी टाकून घेतलं, मिरे टाकली, चक्री फूल टाकलं, नंतर तेजपत्ता टाकला. तर मस्त याला आपण परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घेतलं. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे छान फुलून द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण घेतलेलं लसूण टाकलं, नंतर अद्रक टाकून घेतलं, छान याला परतवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये हिरवागार असा कढीपत्ता टाकून घेतला. हे सगळं साहित्य आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. नंतर परतून घेतल्यानंतर आपल्याला कांद्याची पेस्ट करून घेतली होती मी, कांद्याची पेस्ट टाकून घेतलं आणि छान याला परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. तर मी टोमॅटोची प्युरी घालून घेतलं. तर टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं आपल्याला टोमॅटोची प्युरी ही छान परतवून घेतलं. तर आपल्याला एक दह्याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. तर एक वाटी दही घेतलं, त्याच्यामध्ये हळद पावडर टाकून घेतलं, नंतर घातलं मिरची पावडर घालून घेतलं, 1 चमचा धना पावडर टाकला, नंतर गरम मसाला टाकला. याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे छान मिश्रण तयार करून घेतलं. तर आपली ही दही आणि मसाल्याची आपली पेस्ट बनवून तयार आहे. तर आपला छान असा टोमॅटो परतला गेलेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे दही आणि मसाल्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि छान याला परतवून घ्यायचं आहे.
याला छान असं 3 ते 4 मिनिट आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त आपली ही ग्रेव्ही बनवून तयार आहे. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं तर याला छान मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण भाजून घेतलेल्या भेंडी घालून घ्यायची आहे त्या ग्रेव्हीमध्ये. तर या ग्रेव्हीमध्ये आपल्याला भाजून घेतलेली भेंडी घालायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपल्याला या भेंडी मसाल्याला 4 ते 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. नंतर वरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर मस्त अशी कोथिंबीर टाकून घेतलं तर आपली मस्त अशी ही भेंडी मसाला बनवून तयार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही केला दही भेंडी मसाला तर लहानापासून मोठ्यांपर्यंत ही भेंडी मसाला खूप आवडेल. तर गरमागरम भेंडी मसाला आपण सर्व करू. मस्त अशी गरमागरम भेंडी मसाला बनवून तयार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.